अ, तर नमस्कार मित्रांनो, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही मित्रांनो माझ्या मागे बघू शकता की इथे आम्ही आलेलो आहोत आज मसली येथील शंकरपटामध्ये आलेलो आहोत. मसलीच्या शंकरपटामध्ये तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही नागभीडवरून भिकेश्वर जो फाटा पडते तिथून तुम्ही मसलीच्या शंकरपटामध्ये येऊ शकता. मसलीचे शंकरपट मुख्यत्वे पावसाळ्यामध्ये सुरू असते. कितीही पाऊस आला तरी या पटाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्यामध्ये हा शंकरपट सुरू असते. तर तुम्ही येऊन म्हणजे शंकरपट नेमकं काय आहे तुम्हाला जर माहीत असेल, आपल्या झाडीपट्टी भागातील सर्वांना माहीत आहे की मसली शंकरपट काय आहे. तो तुम्हाला जर माहीत नसेल, तुम्ही झाडीपट्टी भागाच्या व्यतिरिक्त असाल पण सर्वांना माहीत असणे आवश्यक आहे, तर तुम्ही इथे शंकरपट येऊन बघू शकता. तुम्हाला शंकरपटाचा आनंद तुम्ही घेऊ शकता. संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती इथे येत असतात. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. पन्नास के सबस्क्रायबर झाल्यानंतर म्हणजे काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मसली येथील शंकरपटामध्ये आपले पहिलेचे शंकरपट प्रेमी ते आपल्यासोबत उपस्थित आहेत. अ, यांबद्दल माहिती जाणून घ्या. सर, परिचय द्या. नाव सांगा.
पहिले पट नाव नाव तामदेव पारखी विलम,
नाव सांगा. हो, नाव. हम्म,
तहसील नागभीड, जिल्हा चंद्रपूर.
हम्म. अ, तर सर सांगा शंकरपटाविषयी.
शंकरपटाविशेष पहिले पटा भरत, पटा भरल्या का आम्ही एकाच दिवशी खेळ करू जोडी लावून.
हम्म, हम्म,
जेवढा बिल झाला तेवढा खेळाचा. बक्षिसावरही खेळू, येसनी, बाटल्या, ताटं, सायकल
हम्म, हम्म, हम्म,
या पद्धतीची खेळ खेळू आम्ही.
अशा पद्धतीची खेळ
अ, पहिलेच्या शंकरपटाविषयी सांगा, कसा होता पहिलेचा पट?
पहिल्याचा शंकरपट
बक्षीस होता.
बक्षीस होता.
हम्म, हम्म,
ताट ताट बाटल्या, वाट्या, येसनी.
हम्म, हम्म,
आता आता एकाच दिवशी जा जास्त बिल झाला थोडसा तर सायकल बक्षीस मिळाती.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला छंद कसा लागला पटाचा?
पटाचा आमच्या आजाबापापासून चौकस होते त्याला, आजाबापाला, त्याच्यामुळे लागला.
हम्म, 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 हम्म,
मग स्वतःही मी जोडी घेतली, तेव्हापासून सवक आहे मला.
हम्म,
आता आता जोडी बंद झाली आहे माझी.
अ, तर म्हणजे बैलांची आता तुमच्याकडे आहेत का बैल?
नाही आहेत, पहिले होते, आता विकले.
म्हणजे पहिले होते. अ, तर बैलां हम्म, हम्म,
बैलही विकले, शेकडाही विकला. आता गावाजवळ आहे म्हणून पावाले येणे,
हम्म, हम्म.
नाही तर काही नाही.
अ, मग बैलांची जोपासना कशा पद्धतीने करत होत्या पहिले?
आम्ही पहिले करत होतो गहू घेवाचे, कणिक दळाची, त्याला उंडे चाराचे, कडबा घ्यायचा आणि आपली धानाची तणीस.
हम्म, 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 हम्म.
आता आजकालचे लोक दूध पाजतेत, काजू किशमिश चारतेत, ते लायकी आमची नव्हती.
हो हो.
या पद्धतीची पट आता चालू आहे.
अ, तर मसलीचा पट कसा वाटतंय तुम्हाला?
मसलीचा पट मसलीचा पट जोरदारच वाटते.
हम्म, हम्म.
बाकी पटाईवर नाही जात मी.
हां हां.
हे जवळची आहे, आमचा गाव जवळच आहे, त्याच्यामुळे या पटवऱ्यातून भव्य पट भरते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर खूप खूप धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
जी हो.
मित्रांनो, झाडीपट्टीतील नाटकाचे, शंकरपटाचे व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Zadipatti Minghari ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. धन्यवाद.